देवा, एक विचारू का रे तुला? देशील माझ्या प्रश्नाचं उत्तर? अरे मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं आमच्या ह्या जगामध्ये म्हटलं जातं. या पृथ्वी तलावरील सारी मुलं म्हणजे तू फुलवलेली फुलं. निरागस, निरामय, हे असलं गोंडस. मग हे जर फुल तुझं आहे देवा, तर ह्याच्याच नशिबामध्ये एवढे कष्ट का घातलेस रे? त्या बिचाराचा जन्म झाला आणि याची आई याला सोडून देवाघरी निघून गेली आणि या नालायक लोकांनी या दुधातून औषध देऊन देऊन याला पुरता वेडच करून टाकलंय. किती मारतात, किती छळतात हे दिसत नाही तुला? नाही दिसत का तुला? अरे कधी येणार आहे तुला ह्याची दया? आणि कधी फुलवणार आहेस तू ह्याचं जीवन? कधी? आहे या प्रश्नाचं तुझ्याकडे उत्तर? नाही परमेश्वरा, नाही. या प्रश्नाचं तुझ्याकडे उत्तर नाही आहे, नाही आहे उत्तर. अरे माझ्या रक्ताचं असं मला कोणीही नाही आहे. एक आहे ती माझी बहीण सुवासिनी आणि दुसरं हे वेड जीव. मग सांग परमेश्वरा, काय करू रे मी ह्याच्यासाठी? हे विषारी दूध मी माझ्या हाताने ह्याला पाजू, ह्याला पाजू का? वैष्णवी ताई, का सोडून गेला तो तुम्ही तुमच्या ह्या लेकराला? हा तुमचा सख्खा भाऊ याचा जीव घेणारा काळा नाग निघालाय. हो ताई साहेब, काळा नाग निघालाय.
मामा, मला नको देऊ ना हे दूध. मामा, तू तू राक्षस मामा आहे ना, त्यानं मारलं रे मला. तू तो मंदार दादा पण मला नेहमी नेहमी मारतो रे. मामा, खूप खूप दुखतंय रे मला, खूप दुखतंय. मामा, माझी आई नाही आहे म्हणून मारतात काय रे मला सगळे? मामा, माझे बाबा आल्यानंतर ना मी त्यांना सांगेन यांना मारायला. मामा, मी तुझ्या पाया पडतो रे, मला नको देऊ ना हे दूध, नको देऊ. हे मामा, तू दूध फेकून दिलं, मी बाबांना सांगेन तू छान आहे म्हणून.